नमस्कार मित्रांनो, बघू Shubham kharjule blog channel. Blog channel नवीन असला तर आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त जास्त शेअर करा. मित्रांनो, बघू शकता, नंतर आपण आलेलो होतो विहिरीवर. त्यानंतर आपल्याला मोटर ती चालू करायची आहे. त्यानंतर आपल्याला उसाला पाणी लावायचं आहे तिकडे. त्यानंतर आपण आता आलो खोकुश, त्यानंतर विहिरीची मोटर आपण चालू करणार आहे. बघू शकता, आलेलो होतो, चालू केलेली आहे. त्यानंतर रानामध्ये आलो, त्यानंतर आपण नंतर गिन्नी गवत तोडले. त्यानंतर इथं आम्ही हे गिन्नी गवत तोडायचं, पुढं पण गिन्नी गवत तोड आपण आता तोडून घेऊन जाणार आहे शेळीला. त्यानंतर गवत पण आपण काही घेतलेलं आहे आता. त्यानंतर आपल्याला आता एवढं गिन्नी गवत ते घरी घेऊन जायचं आहे. त्यानंतर गाडी पण पंक्चर झालेली आहे आपली. त्यानंतर उसाला पाणी चालू आहे, त्यानंतर इथं काही पाणी निघालं. त्यानंतर आपण तिकडं पाणी त्याकडे पण इकडे भिजतेवर राहिलं. त्यांतर सहा सात सारी आपण पाणी लावलेलं आहे. बघू शकतो, इथं रोप टाकलेलं आहे आपण. त्या हाताला पण इथं उसाचं पाचट लागलेलं, मरणाचं रक्त निघून राहिलेलं आहे. तिथं बघू शकतो, इथं लागलं होतं. तिथं तर बरंचसं पाणी गळून राहिलेलं आहे. बघू शकतो, ब्लॉग चॅनल नवीन असलं आपल्या चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्त ते शेअर करा. मित्रांनो, बघू शकता, रानामध्ये आले. त्यानंतर आपल्याला वाजले आता 11. त्यानंतर आपल्याला आता ठिबक तार गोळा करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण आता ठिबक आणि ते गोळा करायला जाणार आहे. त्यानंतर आपण आले, त्यानंतर बघू शकते, एक नळी तर ठिबकचं मंडळ गोळा केला आहे. त्यानंतर आपण आता लगेच तार गोळा करून घेऊन राहिलेलं आहे. बघू शकतो मित्रांनो, काही वेळेस हँडल बिंगायला जड जात आहे, ते मागून बिंगत असते. नंतर आपल्याला 16 नळ्या आणि 16 तारीचे गट्टे जमा करायचे आहे. त्यानंतर आपण आता करणार आहे जमा.